व्हॅलेंटाईन डे साजरा करण्याची प्रथा अलीकडेच सुरू झाली आहे. मात्र आपल्या जन्मदात्याबद्दल प्रेम आणि आपुलकी निर्माण व्हावी यासाठी नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेच्या शाळात मातृपितृदिन साजरा झाला. व्हॅलेंटाईन डेच्या पूर्वसंध्येला नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित न्यू प्रायमरी स्कूल कुपवाड या शाळेत मातृपितृदिन हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात आईवडिलांचे महत्त्व आणि प्रेम आपुलकीची जाणीव करून देण्यात आली. अलीकडे व्हॅलेंटाईन डे सारखा प्रकार वाढत आहे, मात्र भारतीय परंपरेत आईची महती वेगळीच आहे. बाप कष्ट करून शिक्षण देतो, मात्र बरीच मुले मोठी झाल्यावर आई वडिलांना विसरतात. त्यामुळे विद्यार्थी वयातच आई वडिलांचे महत्त्व जाणून देऊन नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेत मातृपितृदिन साजरा झाला. शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर पालकही या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित होते. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक कुंदन जमदाडे, अकुज प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका ज्योती पाटील, न्यू प्रायमरीचे मोहम्मद पाकजादे, भारत भडके, मंगलसिंग भील, अमोल राठोड, सुनीता चव्हाण, प्रतिभा पाटील, स्वाती बने, हेमलता धोत्रे, वंदना हाके आदी स्टाफ उपस्थित होता. काही पालक आणि विद्यार्थी यांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या, तर मुख्याध्यापक कुंदन जमदाडे यांनी कार्यक्रमासंबंधी माहिती दिली.
अस्तित्व ज्यांच्या अस्तित्वामुळे मी आहे, आज माझं अस्तित्व त्यांच्यामुळे आहे, हे मुलांना समजावं. ही प्रेमाची भावना मुलांमध्ये निर्माण व्हावी. आणि महत्त्वाचं नातं म्हणजे आदराचं नातं. हे आदराचं नातं कायम आज फक्त मातृपितृदिन साजरा केला म्हणून आपण आपल्या आईबाबांच्या पाया पडायचं असं नाही, तर रोज उठल्यानंतर माझ्या जीवनामध्ये चोवीस तास माझ्या आईबाबांमुळे आहेत. हे चोवीस तास मला आज मिळालेले आहेत, याचं पहिलं कारण म्हणजे माझे आईबाबा आहेत. तर आईबाबांना नमस्कार करूनच शाळेत यायचं आहे, हा संस्कार सुद्धा आम्ही मुलांवरती देत असतो. आणि हा मातृपितृदिन.